छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती चिंचपाडा गावात साजरी. रयतेचे राजे पौढ प्रताप पुरंदर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती उत्सव चिंचपाडा गावात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुलदादा वसावे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला गुलाब पुष्पांचा अर्पण करीत अभिवादन केले. तदनंतर उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीचे औचित्य साधत पुष्पवृष्टी करत महाराजांना मानाचा मुजरा करत अभिवादन केले. चिंचपाडा गावात शिवछत्रपती शिवाजी महाराजांची सालाबादप्रमाणे युवकांचा संकल्पनेतून दरवर्षी शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुलदादा वसावे, माजी पंचायत समिती सदस्य महारुशेठ वसावे, मयूरवाणी, गणेश सोनार, दिनेश मराठे, संभाजी पाटील, भाजपा जिल्हा आदिवासी मोर्चाचे राजेश वसावे, भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी आनंद चव्हाण, राहुल वाणी, डॉक्टर सुजित घरटे, डॉक्टर तुषार मुजगे, डॉक्टर सतीश घरटे, संजय वाघ, आदेश जयस्वाल, बापू वसावे, मानसिंग वसावे, वेदांत वाणी यांच्यासह शिवप्रेमी, चिंचपाडा गावातील नागरिक, तरुण बिरादरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.